नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बिहारचे नवे मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार उद्या गुरुवारी सकाळी शपथ घेत आहेत. एन डी एचं सरकार उद्या सत्तेत येत आहे बिहारमध्ये. नितीश कुमार दहाव्यांदा शपथ घेत आहेत मुख्यमंत्रीपदाची. आता त्यामुळे प्रश्न असे उठत आहेत की नितीश कुमार भाजपचे एवढे लाडके का? भाजपची अशी कुठली अडचण आहे की जास्त जागा मिळूनही भाजप नितीश कुमार यांच्या हाती बी जे पीचं सत्ता देत आहे? म्हणजे नंबर एकच्या जागा मिळूनही भाजपने मुख्यमंत्रीपद का सोडलं, हा प्रश्न नितीश कुमार यांच्या शपथविधी निमित्ताने उपस्थित झाला आहे की नंबर एकच्या जागा घेतल्या भाजपने बिहारमध्ये, तरी मुख्यमंत्रीपद का सोडलं? म्हणजे भाजपचे सम्राट चौधरी तिथे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत. महाराष्ट्रात कुबड्या नको असं अमित शहा म्हणाले गेल्या महिन्यात की कुबड्यांची गरज नाही महाराष्ट्र. मग बिहारमध्ये नंबर येऊनही, नंबर वन असूनही भाजपला कुबडी का चालते नितीश कुमार यांच्या J D U Janata Dal United पक्षाची? भाजपने मुख्यमंत्री पदासाठी दावा का केला नाही? त्याऐवजी नितीश कुमार यांना पसंत का केलं? नितीश कुमार उद्या दहाव्यांदा शपथ घेत आहेत. नितीश कुमार यांचं वय पंच्याहत्तर आहे. पंच्याहत्तर वय म्हणजे रिटायरमेंटचं वय आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी पंच्याहत्तराव्या वर्षी संन्यास रिटायर रिटायर होतील असं बोललं जात होतं. ते झाले नाहीत तो हात वेगळा, पण पंच्याहत्तर रिटायरमेंटचं वय आहे. त्या वयात भाजपने बिहारसारख्या महत्त्वाच्या राज्याची धुरा नितीश कुमार यांच्याकडे का केली? म्हणजे महाराष्ट्राचा फॉर्म्युला बिहारमध्ये फेल का झाला? आता दहा महिन्यापूर्वी महाराष्ट्रात निवडणूक झाली तेव्हाही हाच प्रश्न आला होता. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात भाजपने महाराष्ट्राची निवडणूक लढवली. <clears throat> निकालानंतर भाजपला जास्त जागा मिळाल्या.
म्हणजे भाजपला एकशे बत्तीस जागा मिळाल्या आणि शिंदेंना, शिंदे यांच्या राष्ट्रवादीला, राष्ट्रवादी नाही, शिंदे यांच्या शिवसेनेला सत्तावन्न जागा मिळाल्या. ते समजू शकते की नंतर की जास्त जागा मिळाल्या म्हणून तिकडे भाजपचा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना आणण्यात आलं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले कारण जास्त जागा आहेत भाजपच्या म्हणून. मग बिहारमध्ये जर भाजपच्या जागा जास्त आहेत तर भाजपचा मुख्यमंत्री का नाही? हा प्रश्न साहजिक उपस्थित होणं साहजिक आहे. बिहारमध्ये भाजपला कुणी देवेंद्र फडणवीस सापडला नाही का? म्हणजे भाजपमध्ये बिहारमध्ये भाजप बॅक बॅकफूटवर आहे, कारण बिहारमध्ये कुणी देवेंद्र फडणवीस नाही आहे. देवेंद्र फडणवीस नाही याची यामुळे भाजपने सेफ सुरक्षित निर्णय म्हणून, सेफ साईड म्हणून नितीश कुमार यांना पसंत केलं आहे असं म्हणता येईल. बी जे पी महाराष्ट्रात बी जे पी म्हणजे महायुती असं समीकरण मा सांगितलं जाते, बी जे पी म्हणजे महायुती, परंतु बिहारमध्ये बी जे पी म्हणजे नितीश कुमार, तिकडे एन डी ए म्हणजे नितीश कुमार. अशी विचित्र परिस्थिती आहे. निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये मीडियाशी बोलताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले होते की संस निकालानंतर संसदीय मंडळाच्या बैठकीत आम्ही सारे बसू <clears throat> आणि मुख्यमंत्रीपदाचं नाव ठरेल, निकालानंतर नाव ठरेल मुख्यमंत्रीपद, असं अमित शहा म्हणाले होते. मग निकालानंतर भाजपला जास्त जागा मिळाल्या, मग भाजप मागे का पडला? म्हणजे नितीश कुमार यांनी दबाव आणला की नितीश कुमार यांचं जे समीकरण आहे बिहारमध्ये ते कामी आलं नितीश कुमार यांच्या. दोघांनी एक एकशे एक एकशे एक जागा लढवल्या होत्या, म्हणजे भाजपने बिहारमध्ये एकशे एक जागा लढवल्या आणि नितीश कुमार यांनी तेवढ्याच जागा लढवल्या. मग असे असताना बी जे पीला जास्त जागा जागा मिळाल्या तरी बी जे पीने मागे एक एक पाऊल मागे का घेतलं?
विश्लेषकांच्या मते त्याचं कारण असं आहे की बिहारमध्ये नितीश कुमार यांची हवा आहे. हा जो रिझल्ट आला आहे बिहारमध्ये तो नितीश कुमारमुळे आला आहे. कारण नितीश कुमार यांची विश्वासार्हता बिहारमध्ये आहे. हे जे वोटिंग झालेलं आहे बी जे पीला हे नितीश कुमार यांच्याकडे पाहून झालेलं आहे, हे मोदींकडे पाहून झालेलं नाही असं विश्लेषक म्हण म्हणतात. अति मागास वर्ग, अति मागा मागास वर्ग म्हणजे E B C, economically backward class, हा जो आहे हा नितीश कुमार यांच्यासोबत आहे. नितीश कुमार यांची मोठी वोट बँक म्हणजे अति मागास वर्ग. नितीश कुमार हे कुर्मी जातीचे आहेत, कुर्मी समाज, कुर्मी. तर या समाजाची वोट बँक तर नितीश कुमार यांच्या मागे आहेच, परंतु अति पिछडा वर्ग याने नितीश कुमार यांना साथ दिली आहे आणि ती साथ प्रचंड आहे. त्यामुळे भाजपने कोणताही धोका पत्करलेला नाही. नितीश कुमार यांचं वय पंच्याहत्तर आहे, ते शा फिजिकली फिट नाहीत असं अशी म्हणजे विरोधकांनी अशी अफवा पसरवली होती, परंतु ते त्यात काही दम नाही. त्यात नितीश कुमार हे फिट आहेत, म्हणजे यु मोदी जेवढे फिट आहेत तेवढेच फिट नितीश कुमार आहेत. आणि आता तर मुख्यमंत्री झाले आहेत दहाव्यांदा, त्यामुळे त्यांची फिटनेस आता अजून वाढेल. कारण राज सत्ता सत्ता हे मोठं टॉनिक आहे, सत्तेसारखं दुसरं टॉनिक नाही. त्यामुळे नितीश कुमार बमबम आहेत. आता उद्या शपथ घेतील दहाव्यांदा. हा इथे म्हणजे राजकारणात हा एक नवा विक्रम होतो आहे. त्या विक्रमाला खुद्द मोदी साक्षी जात आहेत. बिहारची निवडणूक बरंच काही सांगून गेली आहे. आता बंगालमध्ये निवडणूक आहे, नंतर तामिळनाडूत आहे. भाजपने या या बिहारच्या निवडणुकीत जी भूमिका घेतली आहे, जो पवित्रा घेतला आणि ज्या ज्या भूमिकेने नितीश कुमार यांच्याकडे पाहिलं आहे, त्यामुळे भाजपची विश्वासार्हता एन डी एमध्ये वाढली आहे आणि भाजपला तेच पाहिजे. भाजपला एन डी एमध्ये विश्वासार्हता पाहिजे आहे आणि ते या नितीश कुमार यांना मुख्यमंत्रीपद दिल्याने साधलं आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.